खूपच छान होता आणि त्यात पाऊसही पडत होता, म्हणजे सोने पे सुहागा <laughs> आणि म्हणजे सोन्याहून पिवळं खरं तर. आणि मज्जा आली मला बघायला. ते लहान लहान मुलं चढून ते फोडत होते आहेत. ह्या दोघी आमच्या आमच्या ज्या कृष्ण झाल्या आहेत त्या गोड दिसत आहेत आणि त्या फोडत होत्या. खूप मज्जा आली बघून मला.
तुझा काय?
अ, लहानपणीची आठवण आली. शाळेत जेव्हा आम्ही अ, नटून थटून राधाकृष्ण बनून जायचो त्याची आठवण आली. आणि आज आमची वेदा कृष्ण बनली आणि आनंदी दोघं पण खूप गोड दिसतात आणि तितक्याच त्या नटखटसुद्धा आहेत. सो अगदी कृष्णाला साजेसं असं रूप दोघांनी घेतलेलं आहे. सो गोड वाटलं. आम्ही इथून एक्साइटमेंटमध्ये बघत होतो, पण थोडासा पाऊस होता, सो ते पण भिजलेत, पण मज्जा आली आम्हाला सगळ्यांना. अ, मी शक्यतो तरी राधाच बनली आहे आतापर्यंत आणि ते आई सजवायची मला. सो ते एक वेगळाच आनंद असतो की तेव्हा आपण आईनुसार अ, सजत असतो. तर अ, मला ते फार आवडायचं आणि शाळेत आम्ही मज्जा करायचो, सगळेच लहान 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 असायचो. आणि आत्ता पण तेच चित्र समोर उभं राहिलं की जसं अ, पौर्णिमाताई मगाशी म्हणाले की मिनिएचर असल्यासारखं सगळे अ, छोटे छोटे अ, राधा पण बनून आले होते. तर अ, ते खूप गोड वाटलं आणि या दोघांनी खूप सांभाळून, एकमेकांना सांभाळून दोघांनी मिळून त्यांनी दहीहंडी फोडली. सो ते खूप गोड वाटलं.
तुम्ही दोघी काय सांगाल की इतकी छान आज दहीहंडी फोडली आहे, तुम्ही इतक्या गोड दिसताय.
खरं सांगू तर ती दहीहंडी फुटतच नव्हती आमच्याकडून. एकामेकांना आम्हीच मारत होतो, अशी दहीहंडी अशी तिला लागली आणि लागली असं. मला तर आता लागलीच असते. मला वाटलंय की आता मला लागली, मला लागली दहीहंडी.
ह्याच्या आधी कधी तुम्ही दोघींनी दहीहंडी फोडलेली आहे का?
नाही, मी एकदा फोडली बिल्डिंगच्या इथे, माझ्या माझ्याच बिल्डिंगच्या इथे.
पहिलाच अनुभव होता तुमचा? कुठं? बरं बरं बरं. किती किती थर चढली होतीस तू?
दोन.
दोन.
जास्त नाही,
जास्त नाही, बरोबर. अं, तुझं?
मी कधीच नाही फोडली दहीहंडी.
आजच पहिलाच अनुभव.
येस, फक्त मी बघितली आहे.
ओके, बरं. अं, तुझा दहीहंडीचा अनुभव सांग, कसा, कुठं तू ह्याच्या आधी सेलिब्रेट किंवा लक्षात राहिलेला तुझा कुठली मोमेंट असेल?
लक्षात राहिलेला, मागच्या वर्षी मी माझ्या स्वतःच्या घरी पहिल्यांदा अ, कृष्ण जन्म केला. पाळणा आणि ते सगळं अ, दरवर्षी आईकडे असतो किंवा मग त्यानंतर एकदा माझ्या सासूबाईंकडे मी केलं होतं. पण मागच्या वर्षी मी पहिल्यांदा स्वतःच्या घरात स्वतः सगळी तयारी करून, भोग लावण्यापासून आरती, पाळणा, सगळी सजावट. सो ती दहीहंडी माझ्यासाठी प्रचंड स्पेशल होती. ती जन्माष्टमी माझ्यासाठी प्रचंड स्पेशल होती. सो येस, ती आठवण आहे माझी.
तुझा काय दही?
I remember की एकदा मी हे जन्माष्टमीला बाबा आम्हाला, मला, दादाला आणि आम्ही, मी, आई, बाबा आणि दादा आम्ही सगळे गेलेलो. सो मी त्यांच्या खांद्यावर बसलेले, कारण की ठाण्यात खूप मोठा मोठा दहीहंडी होतात, सो खूप गर्दी वगैरे. तर त्यांच्या खांद्यावर बसून मी दहीहंडी बघितली, हे मला खूप प्रॉम्प्टली आठवत आहे. आणि तिकडनं आम्ही अ, पावभाजी खाल्ली, हे मला खूप व्यवस्थित आठवत आहे. बट it's very special, कारण की मी हल्ली हल्ली कृष्ण वाचायला सुरुवात केलं आहे. सो ते रूप आणि त्या अ, जसं आपण वाचतो तसं आपण इमॅजिन करायला लागतो. सो हे खूप असं खूप छान वाटतंय.
तू कधी अ, दहीहंडी कितव्या थरापर्यंत गेली आहेस?
अ, असं काही अं, मो- जास्तीत जास्त तिसरं थर अ, शाळेत जे असायचे की पहिला दहीहंडी अ, आपण लावायची, मग ते खाली घेणार आणि मग फोडणार वगैरे. तो मोस्टली शाळेतच आम्ही दहीहंडी फोडली. सो जास्तीत जास्त तिसरा थर.
अ, आता मी सगळ्यांनाच पण हा एक कॉमन प्रश्न विचारतो. अ, गोपाळकाला हा महत्वाचा आपला ह्या सणाचा भाग आहे, तर त्याची तो तुम्ही कधी बनवलायत का किंवा कुणाचा अ, एक गोपाळकाला आपला अ, दहीहंडीच्या वेळी जे काही पदार्थ बनतात त्यातलं तुम्हाला सर्वात जास्त काय आवडतं ते प्रत्येकीने सांगा.
मला गोपाळकाला आवडतोच. एकतर मी बनवलाय, जसं मी म्हणाले, की वर्षानुवर्ष आईकडे होत अ, असतो गोपाळकाला आणि अ, कृष्णजन्म वगैरे. सो मी लहानपणीपासून बनवलं आणि मला प्रचंड आवडतं. मला सगळंच आवडतं. मला अख्खा गोपाळकाला आवडतो.
मला सॉरी, मला त्यातलं काहीच माहीत नाही.
मॅडम.
हां. मला त्यातलं काहीच माहीत नाही. पु- मी लहान असताना बेसिकली आम्ही आमचा प्रिंटिंग प्रेस होता आणि प्रिं प्रिंटिंग प्रेसच्या वर आम्ही राहायचो आणि आजूबाजूला असं काही अ, खेळीमेळीचं वातावरण किंवा ब बिल्डिंग्ज आहेत, सोसायटीज आहेत असं काहीच नव्हतं. त्याच्यामुळे तिथे फॅक्टरीजच जास्त होत्या. त्यामुळे लहानपण आमचं जवळजवळ प्रेसमध्येच गेलं आहे. त्यामुळे हे सगळं मी काहीच अनुभवलं नाही आहे आणि मला खरं तर त्याची माहितीही नाही आहे फार. हां.
अ, बिल्डिंगमध्ये आम्ही अ, करायचो साजरी. अ, तेव्हा आम्ही सगळेच लहान लहान होतो. अ, जॉबला नव्हतं कोणी, सगळेच स्कूल आणि कॉलेजेसमध्ये होतो. सो तेव्हा आम्ही साजरी करायचो, तेव्हा आम्ही हे सगळे मिळून एकत्र सगळे करायचो. अ, सो तेव्हाची धमाल होतीच. पण असं स्पेसिफिक घरी फक्त असं कधी नाही केलं आहे. पण असं मित्र मैत्रिणींसोबत मिळून किंवा सोसायटीमधले सगळे मिळून आम्ही साजरी करायचो, तेव्हा हे सगळं केलेलं आहे आणि खूप मज्जा यायची, धमाल यायची.
एक शेवटचाच प्रश्न परत एक कॉमन तुम्हाला सगळ्यांनाच विचारतो की अ, दहीहंडी म्हटलं की जल्लोष तर आलाच, पण काही वेळा अ, त्यात दुर्घटनाही घडतात आणि दोन दिवसापूर्वी मुंबईत अशी मीरा रोडला दुर्घटना घडली आणि एक अकरा वर्षाचा मुलगा तयारी करताना पडला आणि उपचार मिळूनही तो वाचू शकला नाही. एकंदरीतच ह्या अशा घटनांबद्दल तुमचं मत काय आहे? काय अ, व्हायला हवेत म्हणजे अशा गोष्टी अ, आपल्याला टाळणं शक्य होईल?
मुळात आधी गल्लीबोळांमध्ये हे छोट्या छोट्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात हे सुरू आहे आणि मला असं वाटतं की हे हे बंद करायला हवं. मनापासून सांगायचं तर बंद करायला हवं आणि नाही तर जे एक्सपर्ट आहेत त्यांनी हे करावं, लहान मुलांना ह्याच्यात घेऊ नये. कारण माझी जी कामवाली बाई आहे तिच्याच ओळखीचा, तिच्या सोसायटीमधलाच तो मुलगा होता. तो वडिलांना म्हणाला, आपण मी जरा जातो, मग मला पैसे मिळतील, मग आपण घरासाठी ते साठवू शकू आणि घर घेऊ शकू, असं सांगून तो गेलेला मुलगा आणि तो वरनं पडला आणि गेला. ही खरंच खूप दुःखद गोष्ट आहे. मग ह्याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.
मला असं वाटतं की अ, हा जो सण आहे तो आपण सण साजरे केलेच पाहिजेत, पण त्याचबरोबर आपण सेफ्टी बाळगली पाहिजे. म्हणजे एक नॉर्मल लेवलपर्यंत आपण जी दहीहंडी असतो, जिथून आपल्याला धोका नाही आहे तिथपर्यंतच आपण ती अ, तेवढ्याच थराची दहीहंडी केली तर मला वाटतं की त्याचा आपल्याला आनंदही घेता येईल आणि कोणाला इजा होणार नाही. अ, जे आजकाल चाललं आहे की सगळ्यात उंच कोणाची दहीहंडी आहे आणि थरावर थर अ, करतात आणि सगळ्यात वर जो असतो तो खूपच लहान मुलगा असतो खरं तर. सो इतकी रिस्क नाही घ्यायला पाहिजे आणि मुळातच तुम्ही रस्त्यावर किंवा हार्ड सरफेस असलेल्या एरियामध्ये तुम्ही हे करतात, सो खाली एक तर तुम्ही सेफ्टी बाळगली पाहिजे. अदरवाईज मला असं वाटतं की सण साजरा करण्यासाठी एवढी रिस्क घ्यायची गरजच नाही आहे. सण साजरा आपण असंही करू शकतो, चार तीन चार लेअरमध्ये मला नाही वाटत की एवढी रिस्क असते आणि आपल्याला आनंदही घे घेऊ शकतो आपण त्या गोष्टींचा.
हो, अगदीच अगदीच.
सो या बेसिक गोष्टी आहेत तर आपण त्या पाळल्या पाहिजेत आणि जर लोकं ऐकत नसतील तर ह्याच्यावरती शासनाने किंवा म्हणजे त्याच्यावरती बंदी आणली पाहिजे.
काहीतरी तरी.
सो या गोष्टी घडणार नाहीत.
तुमच्या दोघींचंही.
नाही, खरं हे दुःखद आहे, कारण अ, प्रत्येक सण हा आनंदासाठी असतो, उत्सवासाठी असतो आणि त्यात जर अशा घटना घडल्या तर वाईट वाटतं, आपल्या कायम ते लक्षात राहून जातं. आणि मुळात ही आपली परंपरा किंवा संस्कृती नाहीच आहे अशा पद्धतीने कुठला सण साजरा करणं. आणि फक्तच दहीहंडी नाही, अ, दिवाळी घ्या, दिवाळीत ज्या पद्धतीने लोकं मी किती फटाके वाजवतोय किंवा हा किती फटाके, ही जे सतत प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी कॉम्पिटिशन लागली आहे ना, हे चुकीचं आहे. त्यामुळे आपल्या सणांचं स्वरूपच बदललं आहे कॉम्पिटिशनमुळे. सो जरी कॉम्पिटिशन बाजूला काढली किंवा ह्या गोष्टी न करता सण हा सण किंवा फक्त उत्सव, आनंद ह्या पद्धतीने बघत गेलो आणि तसाच जर साजरा करत गेलो तर मला नाही वाटत की अशा दुर्घटना होतील आणि लोकांना इजा होईल. तेच ह्या सणाच्या दिवशी आनंद घेण्यापेक्षा कॉम्पिटिशन आणि त्यामुळे मग ह्या घटना याने फक्त अ, निराश होऊ शकतो आपण, त्या व्यतिरिक्त आपल्या हाती काहीच लागत नाही. सो त्यापेक्षा सण हा आनंदासाठी साजरा केला तर त्याने जास्त मजा लुटता येईल.
जसं ह्या तिघी म्हणाल्या त्या अगदी बरोबर आहे.
कारण की आत्ता दहीहंडी ही फार कमर्शियलाइज्ड झाली आहे की पैसे कि किती थर लावले की किती पैसे मिळतील आणि किती लाख रुपये. इट्स ते सण आहे, तर त्या सणासारखं जर आपण साजरा केला तर ते दुसऱ्यांना पण मजा घेता येईल आणि स्वतःला पण मजा घेता येईल. कारण की आत्ता काही झालं आहे की अच्छा बारा थर बारावा थर कोण जाणार आणि कोण पैसे जास्त कमवणार, हे जे कमर्शियलाइज झालं आहे त्यापेक्षा तीन चार थर छानपैकी व्यवस्थित सगळे खेळतात वगैरे, मजाही घेतली, दहीहंडी फोडली आणि लोकांनी असं छान वाटलं पाहिजे. कारण की दहीहंडीला मी जिथे राहते तिथे व सतत सकाळ ते संध्याकाळपासून ते फक्त ॲम्ब्युलन्सचेच आवाज येत आहेत. सो त्यापेक्षा छोटंसं आपण जे काय सेलिब्रेट करतो आणि आपलं आपलं सेलिब्रेट करणं is very nice. आणि ह्या तिघी जे म्हणाला ते बरोबर आहे की ठीक आहे, बॅन नाही करता आलं तरी ते एक लिमिटेशन टाकून किंवा रिस्ट्रिक्शन टाकून जरी त्यांनी केलं म्हणजे जे आत्ता ज्या प्रमाणात इजा होत आहेत त्या तरी कमी होतील.